सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्याच्या कुणकेश्वर गावात समुद्रकिनारी वसलेलं असलेलं हे kunkeswar mandir खूपच सुंदर आहे. तर तेच मंदिर पाहण्यासाठी आज आम्ही पूर्ण फॅमिलीसोबत इथे आलेलो आहे. तर तुम्हाला देखील हे मंदिर कसं वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा. Kunkeshwar mandir महाराष्ट्र राज्याच्या कोकण प्रांतातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्याच्या कुणकेश्वर गावात समुद्रकिनारी वसलेले आहे. कुणकेश्वराचे मंदिरातील शिवलिंग हे स्वयंभू आहे. त्याचबरोबर एक तीर्थक्षेत्र आणि एक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. हे मंदिर कोकणातील एकमेव प्राचीन आणि भव्य मंदिर आहे. या मंदिराला दक्षिण कोकणाची काशी असे देखील म्हटले जाते. हे मंदिर बाहेरून जेवढं सुंदर आहे तेवढेच आतून देखील खूपच सुंदर आहे. कुणकेश्वराचे सुंदर मंदिर निसर्गरम्य अशा समुद्रकिनारी वसलेले आहे. कुणकेश्वर मंदिराचा संपूर्ण प्र परिसर हा प्रचंड मोठा आहे. मंदिराच्या आत जाण्यासाठी आणि बाहेर येण्यासाठी सहा मुख्य दरवाजे आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये एक तलाव देखील आहे. या तलावामध्ये सर्वत्र कमळाची फुले आणि मध्यभागी शंकराची मूर्ती पाहून मन प्रसन्न होते. मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यात भव्य शिवलिंग आहे. मुख्य कुणकेश्वराच्या मंदिराबरोबरच इथे इतर देवदेवतांची मंदिरे देखील आहेत. या मंदिरामध्ये जोगेश्वरी देवीचं मंदिर, समाधी मंदिर, भैरव मंदिर, श्री मंडलिक मंदिर, नारायण मंदिर, गणेश मंदिराचा समावेश देखील आहे.
कोकणाचा संपूर्ण परिसर हा निसर्गरम्य आहे. बरेचसे पर्यटन सुट्टीमध्ये कोकणात फिरायला जाणे पसंत करतात. तुम्ही कधी कोकणात फिरायला गेलात तर या मंदिराला आवर्जून भेट द्या आणि मंदिराजवळील पर्यटन स्थळांना देखील भेट द्यायला विसरू नका. Kunkeshwar mandir कोकणात असल्यामुळे या ठिकाणी पावसाळ्यामध्ये खूप पाऊस पडतो, तर उन्हाळ्यात येथील हवामान उष्ण आणि दमट असते. त्यामुळे थंडीच्या दिवसात तुम्ही मंदिरात दर्शनासाठी जाऊ शकता. ऑक्टोबर ते जानेवारी दरम्यान या ठिकाणी भाविक तसेच पर्यटन यासाठी या ठिकाणी भेट देण्यास विशेष पसंती देतात. तर आज आम्हाला या ठिकाणी यायला मिळालं, मंदिर पाहायला मिळालं, हे खूप छान वाटते. तर तुम्हाला कसं वाटलं मंदिर हे ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.